विद्यार्थी मित्रांनो तुमच्यामध्ये असे बरेचसे विद्यार्थी आहेत की ज्यांना स्पर्धा परीक्षांची तयारी करायचे आणि ही तयारी करत असतानाच त्यांचं ग्रॅज्युएशन जे आहे हे आता त्यांचं सुरू आहे किंवा ते ग्रॅज्युएशन करतायत ग्रॅज्युएशनची प्रामुख्यानं तीन ते चार वर्ष जी आहेत ही एका बाजूला पदवीच्या परीक्षेच्या तयारीसाठी महत्वाची आहेत आणि दुसऱ्या बाजूला जर तुम्ही या काळामध्ये स्पर्धा परीक्षांची तयारी करायचं ठरवलेलं असेल ची किंवा एमपीएससी ची तयारी करायचं ठरवलेलं असेल तर विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठीच ही थ्री इयर्स बॅच जी तर्फे आयोजित केली जाते ग्रॅज्युएशन परत स्पर्धा परीक्षांची तयारी करत असताना आपल्याला आपल्या आयुष्यातले महत्वाचे दोन तीन वर्ष जी द्यावे लागतात तर ती न देता त्याच्या अगोदरच जर स्पर्धा परीक्षांची तयारी आपण सुरू केली तर या परीक्षांच्या मध्ये आपण यशस्वी होण्याची शक्यता जी आहे निश्चितपणे तुम्हाला वाढलेली दिसते या परीक्षांची तयारी करत असताना सुरुवातीला तुम्हाला काही पायाभूत पुस्तकं किंवा ज्याला आपण बेसिक पुस्तकं आहेत की ज्यांचं वाचन तुम्ही करणं अपेक्षित आहे त्याच्यानंतर दर्जेदार संदर्भ साधनं आपण अभ्यासणं अपेक्षित आहे तिसरी महत्वाची बाब आहे विषयांच्या विस्तृत अशा पद्धतीच्या नोट्स आपण प्रिपेअर करणं अपेक्षित आहे एकदा अशा नोट्स आपण प्रिपेअर केल्या की त्याच्यानंतर त्याच्या शॉर्ट नोट्स तयार करणं नियमितपणे वृत्तपत्रांचं वाचन करणं आपण जो अभ्यास करतोय या अभ्यासामधले वेगवेगळे विषय जे आहेत या विषयांच्यावरती चिंतन मनन करणं आणि सगळ्यात महत्वाची बाब जी आहे या परीक्षेची गरज ओळखून तुम्ही जो अभ्यास केलेला आहे या अभ्यासाचा उत्तर लेखनाच्या दृष्टीनं सराव करणं तशा पद्धतीनं टेस्ट तुम्ही सोडवणं हे या एकूणच परीक्षेमध्ये खूप गरजेचं असणार आहे त्याच्याशिवाय आवांतर वाचन आहे आपल्या छंद आवडीनिवडी या बाबी जोपासणं आहे आणि या सगळ्यांच्या मधनं असं एक व्यक्तिमत्व घडवणं गरजेचं आहे की जे प्रशासकीय सेवांच्यासाठी आवश्यक से। असेल किंवा जर तुम्ही हे ठरवलेलं आहे की तुम्हाला पुढे जाऊन युपीएससीची नागरी सेवा परीक्षा आणि एम कडून घेतली जाणारी राज्यसेवा परीक्षा द्यायची आहे तर तुम्हाला निश्चितपणे तीन वर्षांची जी बॅच आहे थ्री इयर्स बॅच जी आहे ती तुमच्या तयारीसाठी खूप उपयुक्त ठरू शकते या बॅच बद्दल अजून माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या फोन नंबरवरती ते तुम्ही संपर्क साधू शकता सोमवारपासून संध्याकाळी पाच ते सात या वेळेमध्ये या बॅच डेमो लेक्चर्स जे आहेत ही सुरू होत आहेत तुम्हाला वरती पण ही डेमो लेक्चर्स बघता येतील धन्यवाद